गेल्या दोन वर्षांपासून निवडणुकांची तयारी सुरू होती असं सांगत निवडणूक आयोगानं आज निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. आता लोकसभा जी आहे ही सोळा जूनला विसर्जित होणार आहे आणि त्याच्यासाठी आता या लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांसाठी त्यांनी निवडणुका जाहीर केलेल्या दिसून येत आहेत. आता बघा, इलेक्शन कमिशनची जी आज प्रेस कॉन्फरन्स झाली याची मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा गेल्या दोन तीन दिवसांपासून सुरू होती. काही दिवसांपूर्वी इलेक्शन कमिशनर अरुण गोयल यांनी राजीनामा दिल्यामुळं आहे त्या तारखेला आता इलेक्शन्स होतील का नाही अशा शंका सुद्धा व्यक्त केल्या जात होत्या. पण इलेक्शन कमिशनने त्यांचा आहे तो प्रोग्राम आता हा पुढे चालू असणार असल्याचं सांगितलंय आणि निवडणुका या त्यांच्या ठरलेल्या वेळापत्रकानुसारच होतील हे सुद्धा जाहीर केलेलं आपल्याला दिसून येतंय. आता या तारखा कोणकोणत्या आहेत, किती फेजेसमध्ये निवडणुका होणार आहेत हे सर्व आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. इलेक्शन कमिशनची आजची प्रेस कॉन्फरन्स काही अर्थाने फार महत्त्वाची होती. त्यांनी खूप साऱ्या मुद्द्यांना स्पर्श केला आणि मॉडेल कोड ऑफ कंडक्ट याच्याविषयी त्यांनी जोर दिलेला दिसून येतोय. आता एकूणच त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समधले काही मुद्दे जे आहेत ते फार महत्त्वाचे आहेत, सर्वांना विचार करायला लावणार आहेत, म्हणजे राजकीय पक्षांना सुद्धा विचार करायला लावणारे आहेत आणि मतदारांना सुद्धा विचार करायला लावणार आहेत. त्यांनी सांगितलं की या निवडणुकीमध्ये ते चार एम वरती लक्ष देणार आहेत. ते म्हणजे मसल पॉवर, दुसरं म्हणजे मनी पॉवर, तिसरं म्हणजे मिसइन्फॉर्मेशन आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट. म्हणजे निवडणुकांमध्ये शक्तीचा उपयोग केला जातो, बळाचा दुरुपयोग केला जातो, त्याच्यावरती ते विशेष करून लक्ष देणार आहेत हे त्यांनी अगदी निक्षून सांगितलेलं आहे. यासोबतच जर का निवडणुकांमध्ये कोणी पैशांचा वापर करत असेल, मतदारांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा भुलवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावरती सुद्धा ते लक्ष ठेवणार असल्याचं सांगितलंय. जर का कोणी कंप्लेंट केली तशा संदर्भातली तर अगदी शंभर मिनिटांमध्ये तिथपर्यंत मदत पोहोचणार असल्याचं सुद्धा आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मिसइन्फॉर्मेशनवरती तर ती त्यांनी जास्तच माहिती दिल्याचं आपल्याला दिसून येते. या निवडणुकांमध्ये कोणालाही फ्रीबीजचं आश्वासन देता येणार नाही, म्हणजे साडी वाटप करणं म्हणा, कम्प्युटर वाटप, टॅबलेट वाटप असं काही करता येणार नाहीये. ते शंभर टक्के रोखण्याचा प्रयत्न निवडणूक आयोगाकडून केला जाणार आहे. आणि याच्यासाठी त्यांनी जी एस टी डिपार्टमेंटला, कस्टम्स डिपार्टमेंटला, I T डिपार्टमेंटला आणि संबंधित जे कोणते डिपार्टमेंट आहेत या सर्वांना स्पष्टपणे निर्देश देणार असल्याचं सुद्धा सांगितलंय. यासोबतच निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅशचा वापर केला जातो, म्हणूनच कॅशवरती सुद्धा ते लक्ष ठेवणार आहे. मग अगदी एअरपोर्टवरती कोणतं सामान आणलं जाते, नेलं जाते याच्यावरतीही लक्ष ठेवणार आहे. त्याच्यासाठी त्यांनी कस्टम डिपार्टमेंटला विशेष करून निर्देश दिलेले आहेत. जर का एअरपोर्ट टाळून कोणी जर का प्रायव्हेट हेलिपॅड जे आहेत त्याचा जरी वापर करत असेल तर तिथं सुद्धा कस्टम डिपार्टमेंटने लक्ष ठेवावं हे त्यांनी सांगितलेलं दिसून येते. आता मिसइन्फॉर्मेशन संदर्भात त्यांनी जरा जास्त वेळ दिलेला दिसून येतोय. त्यांचं म्हणणं असं आहे की सोशल मीडिया हे एक दुहेरी हत्यार आहे. या सोशल मीडियाचा वापर निश्चितपणे चांगल्या कामासाठी करता येऊ शकतो आणि वाईट कामासाठी सुद्धा करता येऊ शकतो.
त्यांनी या ठिकाणी एक गोष्ट स्पेसिफिकली नमूद केली, ते म्हणजे फ्रीडम टू क्रिटिसाइज एनीबडी हे प्रत्येकाला आहे, म्हणजे तुम्ही निश्चितपणे टीका करू शकता. अगदी इलेक्शन कमिशनवरती, त्यांच्या कार्यपद्धतीवरती सुद्धा तुम्ही टीका करू शकता, पण कृपया फेक न्यूज पसरवू नका असं त्यांनी या ठिकाणी सर्वांना आवाहन केल्याचं दिसून येते. आणि यासाठीच त्यांनी मिथ वर्सेस रियालिटी हा इनिशिएटिव्ह सुद्धा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून राबवला जाणार आहे असं सांगितलेलं दिसून येते. मॉडेल कोड ऑफ कंडक्टचा सुद्धा प्रभावीपणे वापर केला जाणार आहे आणि मॉडेल कोड ऑफ कंडक्ट हे ज्यावेळेस आपल्या इथं वापरलं जाईल तर ते कॅम्पेन केलं जाईल, ते इश्यू बेस्ड असायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये प्रक्षोभक भाषणांचा समावेश असता कामा नये, कुणावरती पर्सनली अटॅक करण्याचा समावेश असता कामा नये हे सुद्धा त्यांनी सांगितलंय. म्हणजे तुम्ही शत्रुत्व करा पण मैत्रीला जपा हे सुद्धा त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या आपल्या इथं ॲडव्हर्टाईज सध्या मोठ्या प्रमाणामध्ये दाखवल्या जात आहेत, टी व्हीवरती दाखवल्या जात आहेत, वर्तमानपत्रावरती मोठ्या प्रमाणामध्ये जाहिराती दाखवल्या जात आहेत, त्या संदर्भात सुद्धा त्यांनी स्पेसिफिकली सांगितलंय की न्यूज चॅनलचे जे एडिटर्स आहेत किंवा प्रिंट मीडियामधले जे काही एडिटर्स आहेत त्यांना ॲडवायझरी त्यांनी दिलेल्या आहेत ऑलरेडी. पेपरमध्ये जाहिरात जर का देतंय कोणीही, म्हणजे काही पर्टिक्युलर उद्देशाने जर का जाहिरात दिलेली असेल तर तिथे जाहिरात हा शब्द स्पेसिफिकली नमूद करणं गरजेचं आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. थोडक्यात काय, या निवडणुकीमध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्ट याचा प्रभावीपणे वापर केलेला दिसून येऊ शकतो. एक आवाहन त्यांनी केलेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे, कुणावरती पर्सनल अटॅक करू नका आणि आपण एक सुशिक्षित आणि सुजाण नागरिक आहोत याचं भान प्रत्येकाने ठेवायला हवं हे सांगितलेलं आहे. याच्या जोडीला एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे जर का कोणी उमेदवार त्या उमेदवाराचं क्रिमिनल रेकॉर्ड असेल तर तसं जाहीर करणं बंधनकारक आहे. यासोबतच त्या पर्टिक्युलर पक्षाने क्रिमिनल रेकॉर्ड असणारा कॅन्डिडेट का निवडला, दुसरा त्यांना भेटला नाही का, हे सुद्धा त्यांना स्पष्टपणे जाहीर करावं लागणार आहे, जे की फार विशेष आहे. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यावेळेस निवडणुकांमध्ये, निवडणुकांच्या जाहिरातीमध्ये, यासोबतच प्रचारामध्ये लहान मुलांचा वापर करता येणार नाही. आता हे सर्व त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समधले महत्त्वाचे मुद्दे होते. पंच्याऐंशी वर्षावरील व्यक्ती जे आहेत त्यांना सुद्धा मतदानासाठी त्यांनी खास सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. याच्या जोडीला जे कोणी ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खास सुविधा उपलब्ध केली जाणार आहे. आणि जे पहिल्यांदाच वोट करतायत असे नवमतदार आपल्या इथं कोट्यवधी जे आहेत त्या सर्वांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की ही निवडणूक तुमची आहे, इलेक्शन बिलॉंग्स टू you. आणि याच्या जोडीला पक्षांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की please maintain decorum and refrain from personal attacks, वैयक्तिक टीका करण्यापासून स्वतःला रोखा असं सांगत त्यांनी निवडणुका सात टप्प्यांमध्ये होतील हे जाहीर केलेलं आहे. आता या निवडणुका होत असताना काही राज्यांच्या सुद्धा विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, त्या राज्यांमधल्या विधानसभा ज्या आहेत त्या विसर्जित होणार आहेत, ते सुद्धा एकत्रितपणे निवडणुका होणार आहेत. आता ही चार राज्य कोणती आहेत? पहिला आहे सिक्कीम, दुसरा आहे ओडिशा, तिसरा आहे आंध्र प्रदेश आणि चौथा आहे अरुणाचल प्रदेश.
सिक्कीममध्ये दोन जून दोन हजार चोवीसला तिथली विधानसभा विसर्जित होणार आहे, तिथे बत्तीस जागांसाठी मतदान होईल. ओडिसामध्ये सुद्धा चोवीस जूनला तिथली विधानसभा विसर्जित होणार आहे, तिथे एकशे सत्तेचाळीस जागांसाठी मतदान होईल. आंध्र प्रदेशमध्ये अकरा जूनला विधानसभा विसर्जित होणार आहे, तिथे एकशे पंच्याहत्तर जागांसाठी मतदान होईल. अरुणाचल प्रदेशमध्ये दोन जूनला विधानसभा विसर्जित होणार आहे, तिथे साठ जागांसाठी मतदान होणार आहे. आता आंध्र प्रदेशमध्ये चौथ्या फेजमध्ये या सर्व निवडणुका होणं अपेक्षित आहे. त्यांच्या इथं त्याचं नोटिफिकेशन जे येणार आहे ते नोटिफिकेशन येणार आहे अठरा एप्रिलला <clears throat> आणि या संदर्भातले पोलिंग जे आहे म्हणजे मतदान जे आहे ते तेरा मेला होणार आहे. त्या पाठोपाठ अरुणाचल प्रदेशमध्ये पहिल्या फेजमध्ये सर्व साठ जागांसाठी मतदान होईल, तर तिथे वीस मार्चला त्यांच्या इथे नोटिफिकेशन येणार आहे आणि एकोणीस एप्रिलला मतदान होणं अपेक्षित आहे. सिक्कीममध्ये फेज वनमध्ये सर्व बत्तीस जागांसाठी मतदान होईल, त्या ठिकाणी नोटिफिकेशन येणार आहे वीस मार्चला, एकोणीस एप्रिलला तिथे मतदान होणार आहे. ओडिसामध्ये फेज चार आणि फेज पाचमध्ये अशा दोन फेजेसमध्ये तिथल्या विधानसभांसाठी मतदान होणार आहे आणि त्याचं नोटिफिकेशन येणार आहे अठरा एप्रिल आणि सव्वीस एप्रिलला आणि दोन वेगवेगळ्या तारखांना मतदान होणार आहे, तेरा मेला फेज चारसाठी आणि वीस मेला फेज पाचसाठी. आता या ठिकाणी लक्षात घ्या की या विधानसभांसाठी जे काही हे मतदान होते ते लोकसभेसोबतच त्यांच्या इथं मतदान होणार आहे. आता येऊयात लोकसभेच्या मतदानाकडे. लोकसभेसाठी सात फेजेसमध्ये आपल्या इथं मतदान होणार आहे. लोकसभा आपल्या इथली सोळा जून दोन हजार चोवीसला विसर्जित होतीये. टोटल पाचशे त्रेचाळीस जागांसाठी हे मतदान होणार आहे सात फेजेसमध्ये. याच्यामध्ये जनरल कॅटेगरीसाठी चारशे बारा जागा आहेत, एस सीसाठी चौऱ्याऐंशी जागा आहेत आणि शेड्यूल ट्राईबसाठी सत्तेचाळीस जागा असणार आहेत. तर पहिल्या फेजमध्ये आपल्या इथं वीस मार्चला वीस मार्च दोन हजार चोवीसला या संदर्भातलं नोटिफिकेशन येईल आणि त्याची पोलिंग डेट म्हणजे मतदानाची तारीख आहे एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस. याचे काउंटिंग होणार आहे चार जून दोन हजार चोवीसला. आता महाराष्ट्रातले पाच मतदारसंघ असे आहेत की ज्यांच्या इथे पहिल्या फेजमध्ये मतदान होणार आहे. ते मतदारसंघ आहेत रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर आणि चंद्रपूर असे हे पाच मतदारसंघ आहेत की जिथे एकोणीस एप्रिलला मतदान होईल आणि त्यांच्या इथं चार जूनला काउंटिंग होणं अपेक्षित आहे. नंतर दुसऱ्या फेजमध्ये आपल्या इथं अठ्ठावीस मार्चला त्या संदर्भातलं नोटिफिकेशन येईल, सव्वीस एप्रिलला या संदर्भात मतदान होईल आणि चार जूनलाच काउंटिंग होणार आहे. महाराष्ट्रातले आठ मतदारसंघ या दुसऱ्या फेजमध्ये असणार आहेत. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी असे हे आठ मतदारसंघ दुसऱ्या फेजमध्ये असणार आहेत. नंतर तिसरा फेज जो आहे या संदर्भातलं नोटिफिकेशन बारा एप्रिल दोन हजार चोवीसला येईल. इथे मतदान होणार आहे सात मे दोन हजार चोवीसला आणि काउंटिंग जे आहे ते चार जूनलाच होणार आहे. अकरा मतदारसंघ या तिसऱ्या फेजमध्ये असणार आहेत. याच्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बारामती, सातारा, हातकणंगले, सोलापूर, कोल्हापूर, माढा, सांगली, धाराशिव आणि लातूर यांचा समावेश होतो. आता चौथं फेज जर का आपण बघितलं, या चौथ्या फेजचं नोटिफिकेशन अठरा एप्रिलला येईल. याचं मतदान होणार आहे तेरा मेला आणि काउंटिंग असणार आहे चार जूनला. इथे सुद्धा महाराष्ट्रातले एकूण अकरा मतदारसंघ आहेत. बीड, नगर, शिर्डी, शिरूर, पुणे, मावळ, औरंगाबाद, जालना, जळगाव, रावेर आणि नंदुरबार असे एकूण अकरा मतदारसंघ हे चौथ्या फेजमध्ये असणार आहेत. आणि पाचव्या फेजमध्ये सव्वीस एप्रिलला या संदर्भातलं नोटिफिकेशन येईल, वीस मेला येथं मतदान होईल आणि चार जूनला काउंटिंग होईल. पाचव्या फेजमध्ये सुद्धा महाराष्ट्रातले तेरा मतदारसंघ आहेत. धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, ठाणे, कल्याण आणि मुंबईतले सर्व सहा मतदारसंघ असं एकूण तेरा जागांसाठी पाचव्या फेजमध्ये मतदान होणार आहे. म्हणजेच काय, थोडक्यात महाराष्ट्रामध्ये जे काही मतदान होईल हे पाच फेजमध्ये होणार आहे. म्हणजे एक दोन महिने तरी आपल्या इथे ही प्रोसेस चालू राहील असं दिसून येते. आणि सहावा फेज आणि सातव्या फेजमध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या लोकसभा मतदारसंघासाठी काही मतदान होणार नाहीये. तरी सुद्धा सातवी फेज जी आहे या सातव्या फेजचं नोटिफिकेशन सात मेला येणार आहे. एक जूनला इथे मतदान होणार आणि चार जूनला या ठिकाणचा निकाल जो आहे तो जाहीर होणार असं एकूण आपल्याला या सर्व माहितीतून लक्षात येते. आता बघा, इलेक्शन कमिशनने असं म्हटलेलं आहे की सगळ्यात मोठी ही डेमोक्रेसी आहे आणि हा सोहळा जो आहे, हा उत्सव जो आहे याच्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हायला हवं. आणि त्यांनी मीडियाला सुद्धा या संदर्भात आवाहन केलेलं आहे की आम्ही जी काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ही प्रेस कॉन्फरन्स जी आहे, या प्रेस कॉन्फरन्समधली सर्व माहिती जी आहे ती मतदारांपर्यंत तुम्ही पोहोचवा म्हणून. आणि त्याच हिशोबाने आपण आज ही सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. इलेक्शन कमिशनने जे जे मुद्दे मांडलेले आहेत त्यातले महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला. ज्या पाच फेजेसमध्ये आपल्या इथं मतदान होणार आहे ते पाच फेजेस जे आहेत महाराष्ट्रातले अठ्ठेचाळीस मतदारसंघासाठीचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहेत. फायनल जे काउंटिंग होणार आहे ते सर्व मतदारसंघाचं चार जूनला होणार आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला लक्षात येईलच की नेमकी सत्ता कुणाच्या हातामध्ये जाते ते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.